सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. चला तर सुरुवात करूया आजच्या सुंदर विचाराने. आयुष्यात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, थेट बोला, सत्य बोला आणि समोरासमोर बोला. जे आपले असतील ते आपली भावना नक्कीच समजून घेतील, पण जे केवळ स्वार्थासाठी जवळ आले आहे ते आपोआप दूर होतील. घरामधल्या भांडणांमध्ये कुणी जिंकत नाही, कुणीच हरत नाही, पण सगळ्यात मोठं नुकसान होतं ते आपल्या आनंदाचं. कधी कधी वाईट दिवस येतात तेव्हा माणसाची बुद्धीही गोंधळून जाते. तेव्हा कितीही प्रयत्न केला तरी योग्य निर्णय घेणं कठीण होतं. म्हणूनच असं म्हणतात, माणूस वाईट नसतो, त्याचा काळ वाईट असतो. म्हणून नेहमी सकारात्मक राहा, सत्य बोला आणि आपलेपणा जपा. वाईट वेळ नक्कीच जाईल आणि पुन्हा आनंदाचे क्षण येतील. आजचे पंचांग शुक्रवार 23 मे 2025. शुभ प्रभात. नवीन दिवसाची सुरुवात आपण पंचांगाच्या शुभ माहितीसह करूया. आज वैशाख मास कृष्ण पक्षातील एकादशी तिथी आहे. दशमी तिथी सकाळी 7:45 वाजेपर्यंत असेल. त्यानंतर एकादशी तिथी सुरू होईल. त्यामुळे जे काही धार्मिक किंवा शुभ कार्य करायचे असेल त्यांनी तिथीच्या बदलाची नोंद घ्यावी. आजचे नक्षत्र उत्तराषाढा नक्षत्र 7 वाजेपर्यंत आहे. त्यानंतर श्रवण नक्षत्र सुरू होईल. नक्षत्र बदलाच्या या वेळा लक्षात ठेवा, कारण शुभ कार्यासाठी नक्षत्राचं महत्त्व खूप आहे. आजचा राहू काळ सकाळी 10:45 ते 12:23 या वेळेत राहील. या काळात महत्त्वाचे निर्णय किंवा नवीन काम टाळा. अभिजित मुहूर्त दुपारी 11:57 ते 12:50 पर्यंत आहे. हा काळ अत्यंत शुभ मानला जातो. त्यामुळे काही नवीन योजना किंवा कार्य सुरू करण्यासाठी ही वेळ उत्तम आहे. आज चंद्र मकर राशीत संचार करेल आणि सूर्य वृषभ राशीत राहणार आहे. आजचा दिवस श्रद्धा, सकारात्मकता आणि शुभ संकल्पनांनी भरलेला जावो हीच मनापासून शुभेच्छा. आजचा दिवस तुमच्यासाठी वेगळ्या अनुभवांनी भरलेला असणार आहे. सकाळच्या ताज्या हवेत कदाचित तुम्ही एखाद्या क्रीडा प्रकारात भाग घ्याल, मैदानी खेळ खेळाल किंवा चालायला जाल आणि त्यामुळे तुमचं शरीर आणि मन दोन्ही ताजेतवानं राहील. आरोग्याची ही ऊर्जा दिवसभर तुमच्या सोबत राहील आणि तुम्हाला नव्या गोष्टी करण्याची प्रेरणा देईल.
आर्थिक बाबतीत आजचा दिवस तुमच्यासाठी शुभ आहे. मागच्या काही दिवसात तुम्ही जी मेहनत केली किंवा जी गुंतवणूक केली होती त्याचा आज तुम्हाला फायदा मिळू शकतो. कदाचित एखाद्या गुंतवणुकीतून नफा मिळेल किंवा एखाद्या जुन्या प्रयत्नाचं फळ आज मिळेल. हा आनंद मनापासून साजरा करा, कारण हे तुमच्या मेहनतीचं आणि शहाणपणाचं फळ आहे. पण घरगुती वातावरण मात्र आज थोडं अस्थिर राहू शकतं. कुटुंबात मतभेद होऊ शकतात आणि त्यामुळे मनात थोडं दडपण येईल. कधी कधी आपल्याला वाटतं की आपलं म्हणणं समजून घेतलं जात नाही किंवा आपली भावना व्यक्त करता येत नाही. अशावेळी शांत राहा, संवाद साधा आणि गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करा. खाजगी नातेसंबंधातही आज थोडा तणाव जाणवू शकतो. मतभेद किंवा वाद होऊ शकतात, पण लक्षात ठेवा, प्रेम आणि संयमाने प्रत्येक अडचण सोडवता येते. आजच्या दिवशी संयुक्त प्रकल्प किंवा भागीदारीत नवीन करार करण्याचा विचार करत असाल तर थोडं थांबा. आजचा दिवस या गोष्टींसाठी योग्य नाही. वेळ द्या, विचार करा आणि नंतर निर्णय घ्या. दिवसाच्या शेवटी कदाचित तुम्ही घरातील लोकांपासून थोडा वेळ दूर राहण्याची इच्छा बाळगाल. गच्चीवर जाऊन शांतपणे बसणं किंवा पार्कमध्ये फेरफटका मारणं हे तुम्हाला हव्या असलेल्या शांततेची जाणीव करून देईल. या क्षणात स्वतःला समजून घ्या, मनातल्या विचारांना मोकळं करा. कधीकधी दिवसाच्या शेवटी तुमच्या जोडीदाराशी गंभीर वाद होऊ शकतात. अशावेळी संवाद साधा, एकमेकांना समजून घ्या आणि प्रेमाने तोडगा काढा. नात्यातील प्रत्येक वाद, प्रत्येक गैरसमज हा पुढच्या जिव्हाळ्याचा आणि समजुतीचा मार्ग आहे. आजचा लकी रंग आहे निळा. निळा रंग म्हणजे शांती, स्थैर्य आणि विश्वासाचं प्रतीक. आजच्या दिवशी निळ्या रंगाचा वापर करा, कपड्यात, घरात किंवा फक्त मनातल्या विचारात. हा रंग तुमच्या दिवसात शांतता, सकारात्मकता आणि नवा उमेद घेऊन येईल. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.